विवेकानंद आश्रम, विवेकानंद नगर, हिवरा आश्रम, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज श्रीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि त्या मंदिराचं कलशारोहण समारंभ आज हरिभक्तपरायण आमचे गुरुवर्य श्री हरी स्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे का संपन्न झालेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज या हिवरा आश्रम हे ठिकाण जे आहे की या ठिकाणी ज्यांनी नंदनवन फुलवलं असे आदरणीय परमपूजनीय शुकदासजी महाराज, की मला आठवतं की जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या अगोदर या ठिकाणी लोकांना थांबायला सुद्धा भीती वाटत होती, अशा प्रकारचं हे ठिकाण होतं. पण या ठिकाणी परमपूजनीय सुखदास आले आणि त्यांच्या वास्तव्यानं ही संपूर्ण भूमी पुनीत झाली आणि आज हिवरा आश्रम सारखं एक अतिशय चांगलं ठिकाण, एक चांगला आश्रम आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवल्या जातात. आयुष्यभर शुकदास महाराजांनी ते स्वतः डॉक्टर नसताना सुद्धा त्यांच्यामध्ये असलेली ईश्वरी शक्ती त्या माध्यमातून अनेक रोग्यांना उपचारातून दुरुस्त करण्याचं काम हयातभर त्यांनी केलं. आपण सगळेजण जाणून आहात की अनेक लोकांना आश्चर्य वाटायचं की अगदी मला वाटते दुसरी तिसरी वर्गापर्यंत शाळा शिकलेले स्वामी, चौथ्या वर्गापर्यंत, पण त्यांचं हस्ताक्षर जर पाहिलं तर चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी त्याचा हेवा वाटायचा. म्हणजे अशा प्रकारची एक ईश्वरी देण घेऊन ते आपल्या परिसरामध्ये आलेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या या परिसराचं भाग्य त्या निमित्तानं उजळलं. शुकदासजी महाराज आज आपल्यामध्ये नाहीत, पण खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेली लोकांची सेवा, त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं हे नंदनवन हे चिरकाल आपल्याच नाही तर येणाऱ्या सगळ्या भावी पिढींच्या सुद्धा स्मरणामध्ये त्या ठिकाणी राहणार आहेत. स्वामीजींचा भक्तवर्ग मी स्वतः पाहिला, अगदी देश परदेशातून सुद्धा या ठिकाणी त्यांचा भक्तवर्ग उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी यायचा. भारत देशभरातून तर यायचे, पण लोक त्यांचे भक्तवर्ग होते ते सुद्धा या ठिकाणी यायचे. अनेक चांगल्या महंतांचे कार्यक्रम या ठिकाणी झालेत. अनेक साधू संतांचे कार्यक्रम सुद्धा लोकश्रवणासाठी या आश्रमामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या उत्सवाच्या निमित्तानं आयोजित केले जातात आणि निश्चित त्याचा लाभ या परिसरातल्या आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांना त्या ठिकाणी होत असतो. आज अशा आदरणीय परमपूजनीय सुखदासजी महाराज हे पंचतत्वामध्ये जरी विलीन झालेले असले तरी आपल्या सगळ्यांसाठी आज त्यांच्या मंदिराच्या माध्यमातून त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज या ठिकाणी स्वामीजीच्या हस्ते या संपन्न झालेली आहे. आपण या ठिकाणी परमपूजनीय सुखदास महाराजांनी जी शिकवण, जे संस्कार आणि जे उपदेश आपल्याला लोकांना या ठिकाणी केलेत त्याची चिरकाल आठवण आपल्या मनामध्ये ठेवून त्याप्रमाणे जर आपण आचरण केलं तर त्यांचे आशीर्वाद हे सातत्यानं आपल्या पाठीमागं आहेतच, पण पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या या कार्याच्या माध्यमातून हा परिसर पुन्हा एकदा नंदनवन समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळी वाजवा. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेबांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. आदरणीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी आमदार आमचे संजू भाऊ.
सर्वप्रथम मी आपल्या हिवराश्रम.